Listen and repeat. Here's a ball for baby. Big and soft and round. Here's baby's hammer. Oh, how she can pound. Pound and pound and pound and pound and pound and pound. Here's a doll for baby. Soft and smart and sweet. Here's baby's drum. Oh, how she can be. Beat. beat and beat and beat and beat and beat and beat. Aika ani punha sathi ek chindu ahe. Mutha, mawani gold. हा बाळाचा हातोडा आहे अरे ती कशी दडदड करू शकते दडदड आणि दडदड आणि दडदड आणि दडदड आणि दडदड हा बाळासाठी एक बाहुली आहे मऊ हुशार आणि गोड हा बाळाचा ढोल आहे अरे ती कशी धम करू शकते धम आणि धम आणि धमढम आणि धमढम आणि धमढम हे इज अ ड्रेस फॉर बेबी सॉक्स एन अ कॅप अँड अ फ्रॉक हे इज बेबी ओ हाऊ शी कॅन रॉक रॉक एन रॉक एन रॉक अँड Rock and rock and rock. Listen and repeat. Doctor, mattress, pillow, cradle, ribbon, sister, baby, basket, bedroom, bottle, brother, father, mother. Listen and repeat. Little Miss Johar sat on the floor, eating her dal and rice. There came a big spider who sat down beside her. Mother, she shouted thrice. Barasati hai poshaka hai. Moje, ani haga. हा बाळाचा पाळणा आहे अरे ती कशी रॉक करू शकते रॉक आणि रॉक आणि रॉक आणि रॉक आणि रॉक आणि रॉक ऐका आणि पुन्हा करा डॉक्टर पाळणा रिबन बहीण बाळ टोपली शयनकक्ष बाटली भाऊ वडील आई ऐका आणि पुन्हा करा छोटी कुमारी जॉहर जमिनीवर बसली ती जेव्हा डाळ आणि भात खात होती तेव्हा एक मोठा कोळी आला जो तिच्या शेजारी बसला आई ती तीनदा ओरडली लोकेन आन्सर टीचर व्हॉट इज दिस स्टुडंट दिस इज अ टायगर पॅरट स्पॅरो स्पायदर स्क्विरल पीकॉक मंकी डॉकी पहा आणि उत्तर द्या शिक्षक हे काय आहे विद्यार्थी हा वाघ आहे पोपट चिमणी कोळी खार मोर माकड गाढव